तूच माझी जीवनसाथी भाग 11. रात्री 2च्या आसपास नेहाला जाग आली. तिला भूक लागली होती. नेहा जॉनीला उठवते. नेहा म्हणते, अहो उठा ना. जॉनी म्हणतो, काय झालं नेहा, काही दुखत आहे का तुला? नेहा म्हणते, मला भूक लागली आहे, मला पास्ता खायचा आहे, तेही तुमच्या हातचा. जॉनी म्हणतो, आता या वेळेला? नको नेहा, सकाळी करून देतो, आता झोप तू. नेहा म्हणते, नाही, मला आत्ताच पाहिजे, तुम्ही मला आत्ताच बनवून द्या. जॉनी म्हणतो, बरं चल खाली देतो बनवून. दोघे बाहेर येतात. जॉनी नेहाला चेअरवर बसवून तो किचनमध्ये जातो. पास्ताचं पॅकेट आणि लागणारं सामान काढून घेतो. फ्रीजमधून भाज्या काढून चॉप करायला घेतो. 15 मिनिटात त्याचा पास्ता तयार होतो. तो बाउलमध्ये काढून तिच्या समोर ठेवतो. नेहा म्हणते, जॉनी मस्त वास येत आहे, आणा पटकन, कधी खाते असं झालं आहे मला. नेहा तर मिटक्या मारत खात असते आणि समोर जॉनी बसला आहे हे सुद्धा मॅडम विसरल्या होत्या. जॉनी म्हणतो, नेहा झालं का, मला झोप येत आहे ग खूप, सकाळी मला परत काम आहेत. नेहा म्हणते, अहो पण मला आता झोप नाही येणार, आता मला ना TV बघायची आहे. जॉनी म्हणतो, नाही हां नेहा, आता चुपचाप झोपायचं आहे. थोडंसं चिडून बोलतो. नेहा तर त्याच्या चिडण्याने रडायलाच लागते. तिला लहान मुलासारखं रडताना बघून जॉनी मनात डोक्यावर हात मारून घेतो. जॉनी तिच्याजवळ जात नेहा म्हणते, हात लावू नका मला, जा तुम्ही असंच करतात, मला नाही बोलायचं तुमच्याशी. जॉनी म्हणतो, सॉरी नेहा, मला चिडायचं नव्हतं, तुला माहीत आहे ना सध्या काम खूप आहे, तुझ्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करायचा आहे, आराम पण महत्त्वाचा आहे ना. जॉनी तिला समजावून सांगत असतो, पण नेहा त्याचं ऐकूनच घेत नव्हती. उलट ते जास्तच भोकाड पसरवायला लागते. ती ऐकत नाही म्हटल्यावर तो शेवटचं ब्रह्मास्त्र काढतो. तिचा चेहरा ओंजळीत घेत तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. तशी ती शांत होते. बराच वेळ तो तिला किस करत असतो. तिला त्रास जाणवायला लागला तसं ती त्याला दूर करते. तिचे ओठ पुसत नेहा म्हणते, असं कोणी करतं का, जा बाबा तुम्ही. जॉनी म्हणतो, मग तू ऐकतच नव्हती तर मग मी काय करू, सांग ना काय करणार आहे. जॉनी नेहाला रूममध्ये घेऊन जातो. तिला झोपवून तीही झोपतो. सकाळी त्याला लवकर जाग येते तसं तो जिमला निघून जातो. जिममधून आल्यावर तो रूममध्ये येतो तर समोर नेहा केस पुसत असते. आज तिने साडी नेसलेली असते. साडीत तिचं पोट जरा जास्तच दिसत असतं आणि 7वा महिना लागला होता, थोडी जाड पण झाली होती. केस पुसून झाल्यावर ती भांगीत कुंकू भरणार की जॉनी पुढे येत तिच्या हातून कुंकवाची डब्बी हातात घेत तिच्या भांगीत कुंकू भरतो. नेहा म्हणते, जॉनी त्याला मिठी मारत. जॉनी म्हणतो, नेहा आज साडी का नेसलीस बाळा? नेहा म्हणते, आज आजी येणार आहेत ना, आज आणि आज मला नेसावीसी वाटली साडी. जॉनी गुडघ्यावर बसतो. नेहाच्या पोटावरचा पदर बाजूला करतो. वाढलेल्या पोटावर ओठ टेकवतो. जॉनी म्हणतो, नेहा बाळाने तुला किक मारली का कधी? नेहा म्हणते, नाही ना अजून. असं म्हणतात बाळाशी गप्पा मारल्यावर ते बाळ रिस्पॉन्स देते. जॉनी म्हणतो, बर मी बोलतो थांब. हाय बेबी, मी तुझा डॅड आहे. तुझा डॅड तुझ्यावर खूप खूप प्रेम करतो. लवकर ये बरं का, डॅड तुझी वाट बघत आहे. जॉनी बाळाशी बोलत असतो की नेहा कळवळते, कारण बाळाने पोटावर किक मारलेली असते. नेहा म्हणते, जॉनी बाळाने किक मग केलं बरं का. दोघांच्याही डोळ्यात अश्रू होते, तेही आनंदाचे. जॉनी आणि नेहासाठी हे क्षण खूप खास होते. दोघेही बाळाच्या चाहुलीने आनंदित होते. नोकर निरोप घेऊन येतो, बाहेर आजी आली आहे म्हणून. जॉनी म्हणतो, नेहा तू हो पुढे, मी आलोच आंघोळ करून. आणि हा नीट सावकाश जा हं. नेहा बाहेर येते. सोफ्यावर आजी बसलेली असते. आजीला बघून नेहा खूप खुश होते आणि नेहाला बघून आजी. सगळे हॉलमध्ये बसलेले होते. नेहाच्या आईने नोकरांना सांगून ब्रेकफास्ट लावायला सांगितलं होतं. नेहा म्हणते, कशा आहात आजी? ती वाकून नमस्कार करणार की आजी म्हणते, वाकू नकोस बाळा, माझा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. खूप छान दिसतेस बाळा तू. जॉनी कुठे राहिला? नेहा म्हणते, ते आवरत आहेत आई. आणि आई, अखिल, सिद्धू तुम्हीही फ्रेश होऊन या ब्रेकफास्ट करायला. दोघे निघून जातात. जॉनीही तयार होऊनच येतो. व्हाईट शर्ट आणि खाली ब्लॅक पॅन्ट. शर्टाचे दोन बटन उघडे होते. स्लीव्सही फोल्ड केल्या होत्या. जॉनी आजीच्या पाया पडत म्हणतो, कसं झाला मग प्रवास आजी? त्रास तर झाला नाही ना? आजी म्हणते, नाही झाला त्रास. कसला त्रास त्रास रे? आणि हो, किती काळजी करशील. नेहा म्हणते, चला सगळे पहिले ब्रेकफास्ट करून घ्या. सगळे ब्रेकफास्ट करत असतात. नेहाला जॉनी भरवत असतो, तर इकडे अखिल आणि आरुषीचे इशारे चालू असतात. जॉनी म्हणतो, सारा, गेस्टची लिस्ट मी तुला सांगितली होती ना, सगळ्यांना आमंत्रण पाठवून दे हां. अखिल, सिद्धू, तुम्हा दोघांना मी काहीतरी सांगितलं होतं, ते काम झालं आहे का? थोड्या वेळात थीम ऑर्गनायझर येतील, नीट बोलून घ्या. मी बाहेर जात आहे, संध्याकाळी येईल. नेहा म्हणते, अहो आता कुठे जात आहात तुम्ही? घरीच थांबा ना प्लीज. जॉनी म्हणतो, मला आज फक्त काही फॉर्मॅलिटी करायला जायचं आहे चौकीत, त्यात ऑफिसलाही जायचं आहे आणि बरीच कामं पेंडिंग आहेत बाळा. आज जरा चक्कर मारून येतो. तू आराम कर आणि हो, जास्त दगदग करू नको हं. जॉनी तिच्या कपाळावर किस करून निघून जातो.
तर सगळे आपापल्या कामाला लागले. वीरही नेहाजवळ खेळत होता. मीतू आणि सारा तिच्या कपड्यांचं बघत होते. आरुषीही रूममध्ये जात असते की तिच्या हाताला धरून रूममध्ये खेचते. ती ओरडणारच. अखिल तिच्या तोंडावर हात ठेवतो. अखिल म्हणतो, ओरडू नकोस, मी आहे ना आरू. आरुषी म्हणते, वेडा आहेस का रे? का असं कोणी करतं का? कोणी बघितलं तर प्रॉब्लेम होईल ना, समजत का नाही आहे? सगळे इथे आहेत. आरुषीची नॉन स्टॉप बडबड चालू असते. अखिल बोलायलाचा प्रयत्न करत असतो, पण ती त्याला बोलतच देत नसते. अखिल चिडून तिच्या मानेत हात घालून मान वरती करून तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. ती गोंधळते. नंतर तीही त्याच्या केसातून हात फिरवत असते. तो तिला पॅशनेटली किस करत असतो. त्याचेही हात तिच्या अंगावर फिरत असतात. दोघेही प्रेमात बुडाले असतात की कोणाच्या तरी आवाजाने दोघे भानावर येतात. आरुषी लाजून तोंड फिरवून घेते. तिचे श्वास कमालीचे वाढलेले होते. ती ओठावरून हात फिरवतच असते. अखिल म्हणतो, आता जास्तच बोललीस ना तर नेहमी हीच शिक्षा भेटेल, कळलं? आरुषी म्हणते, ओठ किती लाल झालं आहे, कोणी विचारलं तर काय सांगू? जा बा, तू असंच करतोस नेहमी. अखिल म्हणतो, कोणी नाही विचारणार तुला, तिला मागून मिठी मारत. आरुषी म्हणते, अखिल आपण लग्न कधी करायचं रे? अखिल म्हणतो, त्याला अजून वेळ आहे बाळा, आधी तुझं शिक्षण तरी पूर्ण कर आणि मलाही थोडं कामात लक्ष देऊ दे, मग मी हात मागेल ना तुझ्या घरच्यांकडे. आरुषी म्हणते, ठीक आहे, चला मी जाते. आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम असतो. मीतू, सारा नेहाला तयार करत असतात. जॉनी, अखिल, सिद्धू, प्रशांतही तयारी करत असतात. बंगल्यातील लॉनमध्ये तयारी करण्यात आलेली असते. मस्त बलून्स लावण्यात आलेले असतात आणि खाण्यातही वेगवेगळ्या व्हरायटी असतात. नेहा छान तयार होऊन येते. तिला मिथू आणि सारा दोघी आणतात. आज तिच्या चेहऱ्यावर वेगळाच ग्लो असतो. जॉनी तर तिला बघतच राहतो. त्याचं असं बघण्यात ती लाजते. नीतू आणि सारा तिला झोपाळ्यावर बसवतात. झोपाळाही बलूनने सजवलेला असतो. पाच सुहासिनी मिळून तिची ओटी भरतात. आजी म्हणते, जॉनी इकडे ये, तिच्या बाजूला बस. दोन वाट्या येतील, त्यात एक पेढा आहे आणि एका वाटीत बर्फी असेल. तुम्ही एका वाटीवर हात ठेवायचा. दोघांसमोर दोन वाट्या ठेवण्यात येतात. जॉनी कोणती सांगू म्हणून विचार करत असतो.
तो एका वाटीवर बोट ठेवतो. मीतू वाटी उघडून बघते तर त्यात बर्फी असते. जॉनी खूप खुश होतो. जॉनी म्हणतो, ए मला प्रिन्सेस होणार आहे. दोघे फोटोशूट करत असतात. नेहा तर लाजत असते. फोटोशूट होताच जॉनी म्हणतो, सारा तिला घेऊन जा. नेहा म्हणते, कुठे जायचं आता? सारा म्हणते, अगं तू चल तर आधी. जॉनी बाहेर तिची लॉनमध्ये वाट बघत असतो. सारा आणि आरुषी नेहाला घेऊन येतात. डोहाळे जेवणाला राघवही येत असतो. आज तो साराला बघून फ्लॅटच होतो. का नाही होणार, ती दिसतच तशी होती. नेहा म्हणते, जॉनी इथे का आलो आहे आपण? जॉनी म्हणतो, आज ना आपलं फोटोशूट आहे. नेहा तर खुश होते. दोघे पोज देऊन उभे असतात. दोघेही मस्त फोटोशूट करून घेतात. कार्यक्रम संपला होता. आता सगळे पाहुणेही गेले होते. जॉनी नेहाला घरी घेऊन येतो. नेहाची आई म्हणते, आता डोहाळे जेवणाचंही झालं तर मी नेहाला घेऊन जाते. तिचं पहिलं बाळंतपण मी माहेरीच करतात. डिलिव्हरी होऊस तर राहील ती आपल्या आमच्यासोबत. नेहाची आई नेहाला घेऊन जाण्याचं म्हणताच जॉनीला राग येतो. आता तिच्यापासून लांब जायचं नव्हतं. नेहा घाबरून त्याच्याकडे बघत असते. तसं तिलाही जायचं होतं, पण जॉनीसमोर कोण बोलणार ना. जॉनी म्हणतो, ती कुठेही येणार नाही. जॉनी रागात निघून जातो. नेहा त्याला जाताना बघत असते. नेहा माहेरी जाणार म्हणून जॉनी चिडून रूममध्ये निघून जातो. नेहा त्याला जाताना बघून नाराज होते. तीही त्याच्यामागे जाणार की आजी तिला थांबवतात. त्या त्याच्यामागे जातात. जॉनी चिडून रूममध्ये फेऱ्या मारत असतो. आजी म्हणते, जॉनी बाळा. जॉनी म्हणतो, आजी तू मला समजावायला आली असशील ना तर मला नाही काही ऐकायचं. आजी म्हणते, अरे इथे तर बस माझ्याजवळ. मला माहीत आहे जॉनी, तुला तिची काळजी वाटत आहे. 8 महिने तू तिच्यापासून लांब राहिला, पण तिचंही मन होणारच ना माहेरी जाण्याचं. तिचं हे पहिलं बाळंतपण आहे. डिलिव्हरी होईपर्यंत नाही पण कमीत कमी 3-4 दिवस तरी तिला माहेरीपणाला जाऊ दे. जॉनी म्हणतो, आजी मी परत ड्युटी जॉईन केली तर मला परत वेळ भेटणार नाही. अजूनही मेन व्यक्ती पकडायचा आहे, त्यालाही शोधायचं आहे, मला नाही वेळ मिळणार गं. आजी म्हणते, तुझं बरोबर आहे बाळा, पण या दिवसात तिच्याजवळ कोणीतरी सोबत असावं ना. घरात कोणीच नसतं, तुम्ही सगळे बाहेर असतात. तिला काही हवं असेल तर ती कोणाला सांगणार? आणि आताच तिला चालायला जमत नाही जास्त. तिचे पाय बघ सुजत येत आहे. बाळा आईचा आधार असतो रे प्रत्येक मुलीला. जॉनी म्हणतो, बरं ठीक आहे, जाऊ दे तिला तिला माहेरी. आजी आणि जॉनी बाहेर येतात. नेहा टेन्शनमध्ये सोफ्यावर बसलेली असते. त्या दोघांना बघून ती उठणारच की जॉनी तिच्याजवळ येतो. ती त्याला मिठी मारत नेहा म्हणते, अहो तुम्ही म्हणत असाल तर मी नाही जात आईकडे, पण तुम्ही असं रागावू नका ना. तसंही असाच दुरावा होता. आता मला फक्त तुम्ही हवे आहात. मला नाही जायचं आईकडे. जॉनी म्हणतो तिचा चेहरा उंचडीत घेत. नेहा, एक माझं मी काय सांगतो ते ऐक. जा तू तुझ्या माहेरी. मी नाही रागावलो तुझ्यावर. हं? तुझ्या या अवस्थेत आता तुला तुझ्या आईची जास्त गरज आहे. तुझे सगळे काळजी घेतील. नेहा म्हणते, मला तुम्हीही जवळ हवे आहात ना, आणि आपलं बाळ त्याला तुम्ही हवे आहात. आ. नेहाला ओरडताना बघून जॉनी घाबरतो. पोटावर हात ठेवतो. जॉनी म्हणतो, काय झालं नेहा, दुखत आहे की? नेहा म्हणते, जॉनी तुमचं बाळही म्हणत आहे माझ्या बाबाला सोडून जाऊ नको म्हणून. त्याने मला किक मारली. अखिल म्हणतो, वहिनी खरंच बाळ किक मारते का? ए दादा तू बाजूला हो, मलाही ऐकू दे, बाळाला फील करायचं आहे मला. नेहा म्हणते, अखिल त्याच्याशी बोलावं लागतं तेव्हा ते आपल्याला रिस्पॉन्स देते. अखिल, सलोनी जॉनीला बाजूला करत खाली बसून तिच्या पोटावर हात ठेवतात. अखिल म्हणतो, हे बेबी, मी तुझा चाचू आहे. सलोनी म्हणते, आणि मी तुझी आत्तू. दोघांच्या बोलण्यावर बाळ किक करत त्याला फील करतात. बघून दोघे खुश होतात. तर जॉनी त्यांना खाऊ की गिळू या नजरेने बघत असतो. आरुषी म्हणते, ए दी मलाही करायचं आहे आज, मी पण मावशी आहे ना बाळाची. नेहा म्हणते, या दोघेही इकडे या. दोघेही सेम तसंच करतात. बाळ परत किक मारतं. सगळे त्यांना बघून हसत असतात. आई म्हणते, नेहा जा बाळा तुझी बॅग घेऊन ये. नेहा म्हणते, आई तुझं मन राखून मी फक्त 2च दिवस येते, नंतर मी परत घरी येईल. बाबा म्हणाले, बरं बाई तुझी जशी इच्छा. नेहा रूममध्ये जाते. जॉनी तिला घेऊन येतो. नेहा 2 दिवस लागतील एवढंच सामान सोबत घेते. जॉनी तिच्याकडे बघत असतो. तिचं सामान भरून होताच जॉनी म्हणतो, नेहा मला नाही करमणार गं तुझ्याशिवाय. छोटं तोंड करून. नेहा म्हणते, मी फक्त 2 दिवसच जाणार आहे. जॉनी म्हणतो, नको तू तिकडेच राहा, तिथे सगळे आहेत तुझी काळजी घ्यायला, आणि इथे घरात एकटी राहशील, मलाही परत ड्युटी जॉईन करावी लागणार. अखिल ऑफिस आणि सलोनी कॉलेज. तुम्ही आता हॉस्पिटलमध्ये ऑफिशियली सुट्टी घे हां.
नेहा म्हणते, पण तुम्ही एकटे आणि मला नाही करमणार, मी फक्त 2च दिवस जाते हां. जॉनी म्हणतो, एक राजा माझं, मी येत जाईल तुला भेटायला. जॉनीला नेहाला मिठी मारायची होती, पण तिच्या पोटामुळे त्याला मिठी मारता येणार नव्हतं. तो तिला मागून मिठी मारतो. तिच्या पोटावर हात फिरवत असतो. बाळालाही त्याचा स्पर्श जाणवतो. तो परत किक मारतो. दोघे बाहेर येतात. नेहा म्हणते, तुम्ही सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्यायची, मला भेटायला यायचं हां. जॉनी म्हणतो, बाबा नेहा आता तिकडेच थांबेल. तिची डिलिव्हरी झाली की मी तिला घ्यायला येईल. तिची काळजी घ्या हां. मी घराबाहेर सिक्युरिटी आधीच लावलेली आहे. एक गाडी आणि एक ड्रायव्हर असेल. काही झालं तरी मला कळवायचं. आई म्हणते, आम्ही तिची काळजी घेऊ, तुम्ही निश्चित राहा. नेहा आणि बाकी सगळे निघून जातात. घर खाली खाली वाटत असतं. जॉनी कोणाशी न बोलता त्याच्या रूममध्ये निघून जातो. इकडे नेहा आणि घरचे घरी पोचतात. घराला वेढलेली सिक्युरिटी बघून सगळे घाबरतात. नेहा म्हणते, अगं घाबरू नका, ते आपल्याला काही नाही करणार. आई म्हणते, याची गरज आहे का? नेहा म्हणते, हो आई, ही सिक्युरिटी माझ्यासाठी आहे. आताच मिशन पूर्णच केलं आहे, त्यात त्यांनी त्यांची खरी ओळख समोर आणली आहे. आरुषी म्हणते, आई काही नाही होत, चल आत. नेहा रूममध्ये येते. फ्रेश होऊन ती मोबाईल हातात घेऊन ती जॉनीला फोन लावते. अहो. नेहाचा आवाज ऐकत तो शांतच होतो. तो तिला फील करत असतो. तो बोलत नाही म्हणून ती परत आवाज देते, अहो बोला ना. जॉनी म्हणतो, बोलतोय राजा, पोहोचली का घरी? नेहा म्हणते, हो आत्ताच. अहो ऐका ना, एवढी सिक्युरिटीची गरज आहे का? जॉनी म्हणतो, हो आहे गरज, तुझ्या सेफ्टीसाठी आहे. ते सगळं का? काही झालं आहे का? नेहा म्हणते, झालं काही नाही, सगळे घाबरले घरातले घाबरले होते ना. एवढ्या सगळ्यांना बघून मला झालीच आहे सवय, पण त्यांना नाही आहे ना. जॉनी म्हणतो, मिसेस नेहा अग्निहोत्री, तुम्ही विसरत आहात का? तुम्ही एक DCPच्या बायको आहात. बरं आता झोप, काहीतरी खाऊन घे, आधी मेडिसिन घेऊन आराम कर. परत चेकअपला कधी जायचं आहे? नेहा म्हणते, पुढच्या वीकमध्ये जायचं आहे आणि तुम्ही माझ्यासोबत यायचं हां, आधीच सांगते. जॉनी म्हणतो, हो रे राजा, आता जा आणि जेवण कर. दिवस असेच जात होते. नेहाने सुट्टी घेतली होती. जॉनीही त्याची ड्युटी जॉईन केली होती.
त्यालाही जास्त वेळ नेहासोबत बोलायला भेटत नव्हतं. रोज संध्याकाळी तिला भेटून जात असे. आज एक आठवडा झाला होता नेहाला माहेरी येऊन. तिचं आज चेकअप होतं. जॉनी तिच्या सोबत जाणार होता. दुपारची वेळ दिली होती डॉक्टरांनी. नेहा म्हणते, जॉनी आज डॉक्टरकडे जायचं आहे आपल्याला. जॉनी म्हणतो, हां दुपारची वेळ दिली आहे ना, टेन्शन नको घेऊ. चेक करणारी तुझी दीदीच आहे ना. नेहा म्हणते, हो तुम्ही लवकर या पण. जॉनी म्हणतो, हो येतो, मला आता काम आहे राजा, मी एका केसवर स्टडी करत आहे, तसाच येईल हं. दुपारी नेहा तिचं आवरून बसते. तिने ब्लॅक कुर्ता आणि रेड प्लाझो घातला होता. प्रेग्नन्सीचा चेहरा ग्लो करत म्हणून मेकअप करायची गरज राहत नव्हती. फक्त भांगेत कुकू आणि गळ्यात मंगळसूत्र बस. बाहेर गाडीच्या हॉर्नचा आवाज आला. नेहा ही बाहेर येते. जॉनीला युनिफॉर्ममध्ये बघून तिला तिच्या नवऱ्यावर जीव ओवाळून टाकावासा वाटत होता. नेहा म्हणते, किती उशीर आहो, लटका राग दाखवत. जॉनी म्हणतो, आता आलो आहे ना, चल फाईल घेतली का? दोघे हॉस्पिटलमध्ये पोहोचले. जॉनी हळूच नेहाला आत घेऊन येत होता. सगळे त्याच्याकडे डोळे फाडून बघत होते. त्याचं हॉस्पिटल होतं. पहिलीच वेळ आला होता. तेव्हा तो एक बिझनेसमॅन म्हणून आला होता, पण आता तो एक पोलीस ऑफिसर म्हणून आला होता. त्यात त्याने युनिफॉर्म घातला होता. त्याची बॉडी बघूनच सगळ्या लेडीज फ्लॅट झाल्या होत्या. नेहाला तर आपला नवरा कुठे लपवू आणि कुठे नाही असं झालं होतं. नेहा म्हणते, सगळ्या जणींना माझाच नवरा भेटला का बघायला? नेहा त्याच्या हातात हात घेऊन चालत असते. जॉनीही तिच्याकडे बघून हसत असतो. नेहा त्याच्याकडेही रागात बघत असते. जॉनी म्हणतो, काय झालं बाळा चिडायला? नेहा चल आपल्याला जायचं आहे ना काय कॅबिनमध्ये. दोघेही कॅबिनमध्ये येतात. मीतू त्यांचीच वाट बघत होती. नेहाला चिडलेला बघून नीतू म्हणते, नेहा बाळा काय झालं, असं तोंड का पाडलं आहेस? नेहा म्हणते, काही नाही दी, असंच. मीतू म्हणते, चल नेहा. मीतू नेहाला आतमध्ये घेऊन जाते. तिचं चेकअप होताच त्या दोघी बाहेर येतात. जॉनी म्हणतो, दी सगळं ठीक आहे ना? मीतू म्हणते, सगळं व्यवस्थित आहे आणि बाळाची ग्रोथही उत्तम आहे, पण खूप काळजी घ्यावे लागेल. तुला पायाला सूज पण येत आहे ना बाळा, रोज तेलने मालिश करत जा आणि थोडं फिर घरातल्या घरात. दोघे हॉस्पिटलमधून निघून जातात. जॉनी नेहाला घरी सोडून परत जातो. तर मग कसा वाटला आजचा भाग? नेहा आणि जॉनी त्यांच्या बाळाची वाट बघत आहे. बघू पुढे काय होतं ते. व्हिडिओना लाईक आणि शेअर करा.